भारतीय हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार 15 सप्टेंबर रोजी राज्यातील विविध भागात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर येत्या काही तासांमध्ये राज्याच्या कोणकोणत्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापुरात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे घाटमाथा आणि कोल्हापूर घाटमाथ्यावर काही ठिकाणी हवामान विभागानं मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात हवामान विभागानं पावसाचा अंदाज वर्तवला आहे. कोकण विभागातील रायगड, रत्नागिरीसह सिंधुदुर्गात 15 सप्टेंबर रोजी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा धोका निर्माण होणार असून सावधानता बाळगावी असं आवाहन हवामान विभागानं केलं आहे. विदर्भात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील काही भागात हवामान विभागानं उष्ण आणि आर्द्र हवामानाचं 14 ते 16 तारखेदरम्यान पावसाचा अंदाज वर्तवला आहे. अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया इथं हवामान विभागानं पावसाचा अंदाज जारी केला आहे.